पूजा घरात या दोन मूर्ती एकमेकांच्या जवळ ठेवत असाल तर सावधान व्हा. राधे राधे मित्रांनो, हर हर महादेव, जय श्री कृष्णा. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही सर्व चांगले असाल, निरोगी असाल आणि आनंदी असाल. मित्रांनो, तुम्ही तुमच्या घराच्या पूजाघरात या दोन मूर्ती एकत्र कधीही ठेवू नयेत, अन्यथा तुम्हाला भयंकर vastu dosh लागू शकतो, ज्याचे निवारण करणे खूप कठीण होईल. होय मित्रांनो, तुम्हाला कंगाल होण्यासाठी वेळही लागणार नाही. जर तुम्ही देखील ही चूक करत असाल तर हा व्हिडिओ पाहून सावध होणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक घरात एक पूजास्थळ असणे आवश्यक असते, किंवा असे म्हणूया की एक छोटेसे सुंदरसे मंदिर असते जिथे आपण आपल्या प्रभूची नित्य पूजा अर्चना करतो. मित्रांनो, आपण देवाला स्नान घालतो, त्यांना वस्त्र परिधान करतो, त्यांना चंदन लावतो, भोग अर्पण करतो आणि हे सर्व आपण नित्यनेमाने करतो. कारण आपल्या घरात असलेले पूजास्थान हे ईश्वराशी संपर्क साधण्याचे एक माध्यम असते. जर घरात पूजाघर नसेल तर घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार कधीच होऊ शकत नाही, कारण हेच ते स्थान असते जे घरात सतत सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करते. आपल्या घरात असलेल्या देवी देवतांच्या मूर्ती देवाशी मनन करण्याचा सर्वात सोपा मार्ग असतो. जेव्हा आपण देवाच्या समोर त्यांच्या मूर्तींसमोर बसून त्यांच्याशी संवाद साधतो, पूजा अर्चना करतो, ध्यान करतो, तेव्हा आपण आपल्या इष्ट देवतेकडे आपली मनोकामना व्यक्त करतो. मात्र मित्रांनो, अनेक वेळा असे दिसून आले आहे की तुमच्या पूजेला योग्य फळ मिळत नाही. तुम्ही देवाची खूप पूजा अर्चना केली, जे आवश्यक होते ते सर्व केले, पण तरीही तुम्हाला तुमच्या पूजेचे संपूर्ण फळ मिळत नाही. तुमच्या घरात पूजाघर असूनही सुख शांती टिकून राहत नाही. घरातील प्रत्येक सदस्यांमध्ये वारंवार वाद प्रतिवाद, भांडणे होतात, मग ती छोटीशी गोष्ट असो किंवा मोठी. तर यामागचे सर्वात मोठे कारण तुमच्या घरातील vastu dosh असू शकते. वास्तुशास्त्रानुसार घरात निर्माण होणाऱ्या सर्व अशुभ संकेतांचे आणि नकारात्मक ऊर्जेच्या वातावरणाचे मुख्य कारण पूजास्थळी असलेल्या देवतांच्या मूर्ती देखील असू शकतात. तुमच्यापैकी बरेच जण असे समजतात की माझ्या मनात आले म्हणून कोणतीही मूर्ती खरेदी करून घरातील मंदिरात ठेवली, पण असे करणे चुकीचे ठरू शकते. देवाची मूर्ती ठेवण्यापूर्वी काही नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे.
जर तुमच्या घरातील मंदिर वास्तुदोषानुसार योग्य प्रकारे बांधले गेले नसेल तर त्यामुळेही घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. या सर्व दोषांचे निवारण करण्यासाठी आपल्याला घरात वास्तुशास्त्राचे नियम पाळणे आवश्यक आहे. जर आपण वास्तुशास्त्रानुसार पूजास्थान तयार केले आणि नियमांचे पालन केले तर आपण निश्चितपणे या दोषांपासून मुक्त होऊ शकतो. वास्तुशास्त्रात काही विशिष्ट विधी आणि नियम सांगितले गेले आहे जे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दोन्ही आधारांवर आधारित आहे. जर तुम्ही हे नियम योग्य प्रकारे पाळले तर तुमच्या घरात कधीही कोणतीही अशुभ घटना घडणार नाही. यामुळे तुमच्या घरात नेहमीच सुख, शांती आणि समृद्धी राहील. तसेच घरातील पूजास्थानात देवी देवतांच्या मूर्ती ठेवण्याचे देखील वास्तुशास्त्रात काही नियम सांगितले गेले आहे. कोणत्या देवी देवतांची मूर्ती घरात ठेवू नये, कोणत्या देवी देवतांच्या मूर्ती एकत्र ठेवणे टाळावे, कोणत्या देवी देवतांच्या मूर्ती एकत्र ठेवल्याने अत्यंत शुभ परिणाम मिळतात. या सर्व महत्त्वपूर्ण नियमांचा उल्लेख वास्तुशास्त्रात स्पष्टपणे करण्यात आला आहे. जर या नियमांचे पालन केले नाही तर घरात दुःख, गरिबी आणि दरिद्रतेचे वातावरण निर्माण होऊ शकते. घरातील सकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि नकारात्मक ऊर्जा आपले स्थान निर्माण करेल. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये सतत भांडणे सुरू राहतील आणि ते नेहमीच निराश आणि दुःखी राहतील. यासोबतच घरात आर्थिक तंगीही कायम राहील. काहीही कारण नसताना घरातील धनाचा अनावश्यक खर्च वाढत जाईल. तुम्ही कितीही कष्ट केले तरीही तुम्हाला अपेक्षित यश मिळणार नाही. अशा अनेक समस्या वास्तुदोषामुळे निर्माण होऊ शकतात. तर मित्रांनो, असे होऊ नये म्हणून आपण हे जाणून घेऊया की वास्तुशास्त्राच्या अनुसार घराच्या मंदिरात कोणत्या देवी देवतांच्या मूर्ती ठेवाव्या आणि कोणत्या मूर्ती कधीही ठेवू नयेत. तसेच सुख समृद्धी प्राप्त करण्यासाठी कोणत्या देवी देवतांच्या मूर्ती एकत्र ठेवाव्यात. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही काही विशेष देवी देवतांच्या मूर्ती एकत्र तुमच्या घराच्या मंदिरात ठेवल्या तर त्याचे तुमच्यावर खूप चांगले परिणाम दिसून येतील. मात्र जर काही चुकीच्या मूर्ती एकत्र ठेवल्या तर त्याचे अतिशय अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. कारण मित्रांनो, आपल्या शास्त्रांमध्ये काही देवी देवतांच्या मूर्ती एकत्र ठेवण्यास सक्त मनाई केली आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया की कोणत्या मूर्ती कधीही एकत्र ठेवू नये. मित्रांनो, व्हिडिओ पुढे पाहण्यापूर्वी तुम्हा सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.
तसेच कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा. सर्वप्रथम घराच्या मंदिरात कोणत्या देवी देवतांच्या मूर्ती ठेवाव्या हे जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वप्रथम गणपतीच्या मूर्तीबद्दल बोलूया. जसे की तुम्हाला माहीतच आहे, गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय आणि विघ्नहर्ता मानले जाते. त्यामुळे घराच्या मंदिरात गणपती बाप्पांची मूर्ती असणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे की गणपती बाप्पांची एकाहून अधिक मूर्ती पूजा घरात ठेवू नये. विशेषतः जर गणपती बाप्पांची मूर्ती लक्ष्मी मातेसोबत असेल आणि ती त्यांच्या डावीकडे विराजमान असेल तर ती खूप शुभ मानली जाते. कारण मित्रांनो, अशा मूर्तीमुळे घरातील सर्व संकटे, अडचणी, नकारात्मक ऊर्जा आणि संपूर्ण समस्यांचे निवारण होते. आता दुसऱ्या मूर्तीबद्दल बोलूया, जी स्वतः माता लक्ष्मीची आहे. मित्रांनो, धन आणि समृद्धीचे प्रतीक माता लक्ष्मी मानल्या जातात. जर तुम्हाला घरात धन आणि समृद्धी टिकून राहावी असे वाटत असेल तर घराच्या मंदिरात माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवणे आवश्यक आहे. मात्र ही गोष्ट लक्षात ठेवा की माता लक्ष्मीची एकटी मूर्ती ठेवणे शुभ मानले जात नाही. म्हणूनच जर तुम्ही लक्ष्मी मातेची मूर्ती घेत असाल तर त्यासोबत भगवान नारायण यांचा फोटो असणेही अत्यंत गरजेचे आहे. कारण मित्रांनो, श्री हरी हे जगाचे पालनकर्ते आहे आणि माता लक्ष्मी त्यांच्या पतिव्रता आहे. माता लक्ष्मी भगवान नारायणांशिवाय कोणत्याही घरात राहत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मी सदैव तुमच्यावर प्रसन्न राहावी तर प्रथम श्री हरीची पूजा करावी आणि त्यानंतर माता लक्ष्मीची पूजा करावी. मित्रांनो, असे केल्याने घरात कायम संपन्नता आणि वैभव राहते. जर तुम्ही प्रथम भगवान विष्णू आणि नंतर माता लक्ष्मीची पूजा केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी दोघेही प्रसन्न होतील. यासोबत धनप्राप्तीसाठी माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पाची एकत्र पूजा करणेही अत्यंत आवश्यक आहे. आता तिसऱ्या मूर्तीबद्दल बोलूया, जी संकटमोचन महाबली हनुमानजी यांची आहे. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घराच्या मंदिरात हनुमानजींची मूर्ती किंवा प्रतिमा असणे आवश्यक आहे. त्यामुळे घरातील सर्व vastu dosh, भांडणे आणि नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. तसेच जर अचानक एखादा संकट येणार असेल तर संकटमोचन महाबली हनुमानजी अर्थात बजरंगबली यांच्या कृपेने ते टळते. यासोबतच हनुमानजींची मूर्ती कायम बसलेल्या स्थितीतच ठेवावी. असे केल्याने घरात सदैव सुख, शांती आणि समृद्धी राहते. आता चौथ्या मूर्तीबद्दल जाणून घेऊया.
प्रभू श्री राम दरबार यांची प्रतिमा तुमच्या घरात अवश्य असली पाहिजे. जर तुम्हाला घरात प्रेम, विश्वास आणि सौहार्द टिकून राहावे असे वाटत असेल आणि पारिवारिक भांडणे संपुष्टात यावीत, तर प्रभू श्री राम दरबाराची प्रतिमा तुमच्या घरात असणे आवश्यक आहे. ह्या काही आवश्यक मूर्ती आहेत ज्या तुम्ही तुमच्या पूजास्थळी अवश्य ठेवाव्यात. याशिवाय तुमच्या इष्टदेवाची मूर्ती तुम्ही घराच्या मंदिरात ठेवू शकता. पण मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. तुम्ही तुमच्या पूर्वजांचे, मृत माता-पित्यांचे किंवा गुरूंचे फोटो कधीही मंदिरात ठेवू नये. कारण मित्रांनो, असे केल्याने घोर पाप लागते. आपण फक्त माणसे आहोत आणि ते देव आहे. जर आपण आपल्या पूर्वजांना देवसारखा दर्जा दिला तर ते चुकीचे ठरेल. तथापि याचा अर्थ असा नाही की ते पूजनीय नाही. तुमचे पूर्वज, माता-पिता आणि गुरु हे सर्व पूजनीय आहेत, पण त्यांचे फोटो मंदिरात ठेवू नये. तुम्ही त्यांचे फोटो मंदिराच्या बाहेर कुठेही ठेवू शकता, यात कोणतीही अडचण नाही. आता हे जाणून घेऊया की घराच्या मंदिरात कोणत्या देवी देवतांची मूर्ती किंवा चित्र एकत्र ठेवू नये. त्याचबरोबर ज्या पूजास्थळी या मूर्ती किंवा चित्रे एकत्र असतात तिथे राजयोग तयार होतो. जर आपण आपल्या घराच्या पूजास्थळी काही विशेष मूर्तींसोबत काही इतर मूर्ती ठेवल्या तर तुमच्या नशिबाचा तारा चमकू शकतो. इतकेच नव्हे तर तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक संकटे हळूहळू नाहीशी होऊ शकतात. जर तुम्ही भगवान श्रीकृष्णाचे भक्त असाल आणि त्यांच्या मूर्तीची पूजा करत असाल तर त्यांच्यासोबत राधा राणीची मूर्ती असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही बाळकृष्ण म्हणून भगवान श्रीकृष्णाची पूजा करत असाल तर राधा राणीची मूर्ती ठेवावी की नाही हे तुमच्या इच्छेनुसार ठरवू शकता. पण जर तुम्ही मोठ्या स्वरूपात भगवान श्रीकृष्णाची मूर्ती ठेवत असाल तर त्यांच्यासोबत राधा राणीची मूर्ती असणे अत्यंत आवश्यक आहे. हे अतिशय शुभ मानले जाते आणि घरात प्रेम, सुख आणि शांती टिकून राहते. कारण मित्रांनो, असे म्हटले जाते की जिथे राधा राणी असतात तिथे भगवान श्रीकृष्ण स्वतः येतात. मित्रांनो, जर शक्य असेल तर भगवान श्रीकृष्ण आणि राधा राणी यांची जोडलेली मूर्ती खरेदी करा आणि तुमच्या पूजाघरात ठेवा.
कारण ही मूर्ती प्रेमाचे प्रतीक असते आणि ज्या घरात त्यांची मूर्ती किंवा प्रतिमा असते त्या घरात पती पत्नी, वडील मुलगी, माता पिता किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्यांमध्ये कधीही वाद होत नाही. त्यांच्यामधील नाते सदैव प्रेमाने भरलेले असते, जसे भगवान श्रीकृष्ण आणि राधा राणी यांच्यात प्रेम असते. यामुळे घरात सतत धन धान्याची वाढ होत राहते. आता मित्रांनो, जाणून घेऊया की कोणत्या देवतांच्या मूर्ती किंवा प्रतिमा पूजाघरात कधीही एकत्र ठेवू नये. तर तुम्हाला सांगते की घराच्या पूजाघरात कधीही भगवान विष्णू, भगवान शंकर आणि भगवान ब्रह्मा यांची चित्रे किंवा मूर्ती एकत्र ठेवू नये. तसेच या तिघांची एकत्र पूजा देखील करू नये. मित्रांनो, यामागेही एक महत्त्वाचे कारण आहे. या तिन्ही देवतांच्या पूजेच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. भगवान नारायणाची पूजा तुलसी पत्राशिवाय अपूर्ण मानली जाते. जर तुम्ही भगवान नारायणाची पूजा करत असाल आणि त्या पूजेत तुलसीचे पान अर्पण केले नाही तर ती पूजा अपूर्ण राहते. पण दुसरीकडे पाहिले तर भगवान भोलेनाथ यांच्यावर कधीही तुलसी पत्र अर्पण करू नये. मित्रांनो, शास्त्रांमध्ये स्पष्ट सांगितले आहे की ब्रह्मदेवाची पूजा घरात करणे वर्ज्य मानले जाते. ब्रह्मदेवाची पूजा घरासाठी अशुभ मानली जाते. तुम्ही कधीही पाहिले असेल की कुठल्याही घरात ब्रह्मदेवाची पूजा केली जात नाही. म्हणूनच जर तुमच्या घरात या देवतांच्या मूर्ती एकत्र ठेवल्या असतील तर त्वरित त्या वेगळ्या करा. जर तुमच्या घराच्या मंदिरात या तिन्ही देवतांची चित्रे किंवा मूर्ती एकत्र ठेवल्या असतील तर त्या त्वरित हटवा. या देवी देवतांच्या प्रतिमा किंवा मूर्ती कधीही एकत्र ठेवू नये. मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे जी तुम्ही कायम लक्षात ठेवली पाहिजे. ही अत्यंत आवश्यक माहिती आहे. तुम्ही हर हर महादेव लिहून तुमची देवाप्रती श्रद्धा व्यक्त करू शकता. मित्रांनो, आपण रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो. पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम पाळावे लागतात. आता हे नियम कोणते? तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपल्याला केलेल्या ह्या देवपूजेचे पूर्ण फळ मिळते. आता दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात, आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचे काही फळ मिळत नाही किंवा त्यांच्या घरामध्ये काही दोष लागतात, घरातील अडचणी संपतच नाही. तर हे दोष का लागतात?
कारण तुम्ही देवपूजा करताना काही गोष्टी तुमच्याकडून कळत नकळत किंवा चुकीने करायच्या राहून जातात. तर ह्या गोष्टी कोणत्या आहेत हे बघण्याआधी तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनेल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण आपण काय करतो? संपूर्ण देवपूजा करून घेतो आणि त्यानंतर दिवा, अगरबत्ती व धूप लावतो. पण असं करू नये. पूजा सुरू करण्याआधीच दिवा लावणे आवश्यक आहे. तुम्ही जर दिवा शेवटी लावत असाल तर तोच दिवा तुम्ही सुरुवातीला लावा. कोणतीही पूजा करताना ती अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळते. जर तुम्ही ही चूक करत असाल तर आजपासूनच सर्वप्रथम दिवा लावण्याची सवय लावा आणि त्यानंतर पूजा करा. आता कित्येक जण, मग ते गावाकडची लोक असोत किंवा काही वृद्ध मंडळी, फक्त देवपूजा करायची आहे म्हणून पूजा करतात. पण पूजा करताना आसन घेऊन बसणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही बसायला एक वेगळे आसन ठेवा आणि रोज त्यावर बसून देवपूजा करा. कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नका. प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी शास्त्रीय तसेच धार्मिक कारण असते, त्यामुळे हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. काही लोक म्हणतात, जाऊ दे, खाली बसलं तरी चालेल, पाच दहा मिनिटांचंच काम आहे, पण असे करू नका. ही देखील एक मोठी चूक आहे. यामुळे घरात दोष निर्माण होतात आणि संपूर्ण कुटुंब त्याचे परिणाम भोगते. त्यामुळे पूजा करताना नेहमी आसनावर बसून पूजा करा. यानंतर देवांना आंघोळ घालण्याची योग्य पद्धत काय आहे? बरेच जण देवांना आंघोळ घालताना एक भांड किंवा ताम्हण घेतात, त्यात पाणी भरतात आणि सर्व देव त्यात बुडवून आंघोळ घालतात. पण ही पद्धत चुकीची आहे. किंवा काही लोक एक कटोरी किंवा भांड्यात सर्व देव ठेवतात आणि तांब्याने पाणी ओततात, पण हे देखील चुकीचे आहे. यामुळे एक शून्य शून्य दोष लागत असतात. तर देवांना योग्य प्रकारे आंघोळ घालण्यासाठी सर्व देव एका ताम्हणात किंवा ताटलीत ठेवा. एक तांब्या भरून पाणी घ्या. ज्या भांड्यात देवांना आंघोळ घालायची आहे ते घंगाळ, ताम्हण किंवा इतर कोणतेही स्वच्छ भांड घ्या.
डाव्या हातात देवाची मूर्ती धरा आणि उजव्या हाताने तांब्यातील पाणी हळूहळू त्या मूर्तीवर ओता. ही पद्धतच शास्त्रानुसार योग्य आहे आणि देवपूजेत शुद्धता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर सर्वात आधी गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या. ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि वरून पाणी ओता. या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून किंवा आंघोळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर ही मूर्ती तुम्ही एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने त्या मूर्तीवर पाणी घाला. बोटाने मूर्ती चोळून घ्या. अशा पद्धतीने एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकता. किंवा मग एका भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा एक छोटासा पाट किंवा छोटासा चौरंग मिळतो, तो घ्या आणि त्या भांड्यात ठेवा. त्या पाटावर मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवांना आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवांना कधीही एकत्र आंघोळ घालायची नाही. बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एका बादलीत सगळेच आंघोळ करतात का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांनाही वेगळे ठेवायचे असते. यात थोडा जास्त वेळ लागू शकतो, पण आपण जी देवपूजा करतो तिचे पूर्ण फळ मिळाले पाहिजे हा हेतू असला पाहिजे. यानंतर बघा, देवांना आंघोळ घातलेले पाणी तुळशीला घालायचे नाही. अजूनही बऱ्याच ठिकाणी लोक हे पाणी तुळशीला घालतात, पण ही चूक करायची नाही. तुळशी मातेचे स्वतःचे एक पावित्र्य आहे. ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचे दुसरे रूप मानले जाते. त्यामुळे देवांना आंघोळ घातलेले पाणी तुळशीला कधीही घालू नका, कारण यामुळेही दोष लागत असतात. हे आंघोळ घातलेले पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये थोडे थोडे करून हे पाणी ओतायचे आहे. हे पाणी कधीही रस्त्यावर किंवा वॉशबेसिनमध्ये ओतायचे नाही. पाणी कोणाच्या पायाखाली येईल असे करू नका. आता काही ठिकाणी झाडे नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील आणि त्यांच्याकडे झाडे किंवा कुंड्या नसतील तर त्यांनी त्यांच्या फ्लॅटच्या खाली जाऊन जवळच्या मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचे आहे. जर कुठेही झाडे नसतील तर ज्या भागात मोठी झाडे असतील तिथे हे पाणी टाकायचे आहे.
यामुळे देवांच्या आंघोळीचे पाणीही पवित्र राहते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवपूजेसाठी आपण घेतो ते पाणी कसे घ्यायचे. बऱ्याच ठिकाणी लोक आंघोळीच्या आधीच पाणी भरून ठेवतात आणि नंतर ते देवपूजेसाठी वापरतात. पण असे करू नका. तुम्ही आधी आंघोळ करून घ्या आणि नंतर देवपूजेसाठी पाणी भरून ठेवा. देवपूजेसाठी घेतलेले पाणी स्वच्छ असले पाहिजे. आंघोळ झाल्यावरच हे पाणी भरून ठेवा. आता ज्या ठिकाणी पाणी चार पाच दिवसांनी किंवा आठ आठ दिवसांनी येते त्यांनी काय करायचे? तर ज्या दिवशी पाणी येते त्या दिवशी आंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा हंड्यात स्वतंत्रपणे भरून ठेवा. हे पाणी फक्त देवांसाठीच असले पाहिजे. देवघरात एका बाजूला हे पाणी ठेवा आणि दररोज आंघोळ झाल्यानंतरच त्याचा वापर करा. आता ज्या लोकांच्या घरी पाणी वरच्या टाकीतून डायरेक्ट किचनमध्ये येते त्यांनी काय करायचे? तर आंघोळ झाल्यावर सर्वप्रथम देवपूजेचे पाणी काढून ठेवायचे आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्या पाण्यात दोन थेंब गंगाजल टाका आणि त्या पाण्याने देवांना आंघोळ घाला. कधीही बिना आंघोळीचे पाणी देवांसाठी भरून ठेवू नका. तसेच पारोशा हाताने देवपूजेच्या पाण्याला हात लावू नका. तुमच्या घरी जे पाणी भरून ठेवले जाते त्याला जर कुणीही बिना आंघोळ करता हात लावला असेल आणि तेच पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरत असाल तर ही मोठी चूक आहे. यानंतर देवघरात तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा कुठे ठेवायचा? जर तुम्ही तेलाचा दिवा लावत असाल तर तो देवांच्या डाव्या बाजूला ठेवा. जर तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल तर तो देवांच्या उजव्या बाजूला ठेवा. म्हणजेच आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा आणि उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण देवांना वाहिलेली फुले सुकल्यानंतर काय करायचे? ही फुले कधीही घरात ठेवायची नाही. तुम्ही ती लगेच विसर्जित करा किंवा झाडाच्या कुंडीत खड्डा करून त्या फुलांना पुरून टाका. म्हणजे बघा, याचे निर्माळीपण होते आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. देवांची फुले आपल्याला कधीही कचात टाकायची नाही किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाही. ती पायदळी तुडवूही नये. यामुळे देखील आपल्याला दोष लागत असतात. आता देवांच्या बाबतीत ज्या गोष्टी आणि वस्तू असतील त्या पवित्र राखायला हव्यात. अशी ही फुले तुम्ही घरात साठवून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही उधळू नका. थोडासा वेळ लागू शकतो, पण फुलांची व्यवस्थित विल्हेवाट लावावी. यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो ते प्रत्येक देवाला लावायचे असते का?
तर नाही. तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. जर तुमच्या देवघरात दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना अष्टगंध लावायचे असते. बाळकृष्णाच्या मूर्तीला अष्टगंध किंवा गुलाल लावा. भगवान शंकरांची मूर्ती किंवा शिवपिंड असेल तर त्यांना कधीही हळदी कुंकू लावू नका. यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि कळत नकळत याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. जर तुमच्याकडे शिवपिंड असेल तर तुम्ही पांढरे भस्म किंवा चंदन लावायचे आहे. त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तींसाठी योग्य वस्त्र अर्पण करावे. विठोबाला अभिबक्का किंवा अष्टगंध लावायचा आहे. रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचे आहे. स्वामी समर्थांची मूर्ती असेल तरी त्यांना हळदी कुंकू लावू नका. हे सर्व छोटे छोटे नियम पाळले तर आपल्या देवघरातील पूजा शास्त्रशुद्ध पद्धतीने होते. आता धूप अगरबत्ती जळल्यानंतर उरलेली राख काय करावी? काही लोक ही राख झाडू मारून कच्यात टाकतात, पण असं करायचं नाही. ही राख एका ठिकाणी गोळा करा. जर तुमच्याकडे एखादे झाड किंवा कुंडी असेल तर त्या कुंडीत टाका. याचा उपयोग खत म्हणून होतो आणि ही राख योग्य ठिकाणी विलीन होते. यामुळे आपल्याला दोष लागत नाही. तसेच देवांना कधीही शिळे अन्न अर्पण करायचे नाही. काही वेळेस आपण फुले फ्रीजमध्ये ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी वाहतो. फ्रीजमध्ये ठेवलेली फुले ताजी राहतात, त्यामुळे त्या वाहल्या तरी चालतात. पण सुकलेली फुले किंवा जमिनीवर पडलेली फुले देवांना वाहू नका. जर एखादे फूल खराब झाले असेल, वास घेतलेली असेल तर ती देखील देवांना वाहू नका. लहान मुले फुलांना वास घेतात आणि तीच फुले आपण देवाला वाहतो, पण ही चूक करू नका. फुले वाहताना ती हातात घेऊन वाहू नका. तुम्ही फुलं ताटलीत घ्या आणि मग एक एक करून देवांना अर्पण करा. हे सर्व लहान लहान नियम पाळले नाही तर कळत नकळत आपल्याकडून चुका होतात आणि त्यामुळे दोष लागतात. आता देवपूजा करताना आसन घेण्याचा महत्त्वाचा नियम. काही मंदिरे उंच टांगलेली असतात, त्यामुळे उभ्याने पूजा करावी लागते. मग तुम्ही म्हणाल, उभं राहून पूजा करावी लागते तर आसन कसे घ्यायचे? तर तुमच्या पायाखाली आसन ठेवा आणि मग पूजा करा. जमिनीवर उभे राहून पूजा करू नका, पायाखाली आसन ठेवा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरी दिवा कुठे ठेवायचा?
दिवा कधीही थेट जमिनीवर ठेवायचा नाही. जर तुम्ही दिवा जमिनीवर ठेवता तर तो देवांऐवजी जमिनीला अर्पित होतो. म्हणून दिव्याखाली छोटीशी प्लेट ठेवा. त्या प्लेटमध्ये थोडे तांदूळ ठेवा आणि त्यावर दिवा ठेवा. अशा प्रकारे पूजा शुद्ध आणि योग्य पद्धतीने होते. जर माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओंची सूचना सर्वात आधी मिळेल. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.